नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या बुधवारी म्हणजे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सायबु रावते यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. काठेवाडी शेळींची गाडीची मध्ये जी क्वालिटी असणार आहे मित्रांनो, शेळींची ही क्वालिटी बघा, एक नंबर माप मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळींची ही गाडी तुम्हाला चाळीसगावमध्ये आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सकाळी सात वाजेच्या सुमारास मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. गाडीमध्ये मित्रांनो टोटल सत्तर काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. सत्तरपैकी तीस शेळी गाभणं, उर्वरित चाळीस शेळी मित्रांनो तुम्हाला दुधाची बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला चाळीस काठेवाडी शेळींचे बच्चे देखील बघायला भेटतील, जे चारा खाणारे बच्चे असणार मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील ते. तर शेळींची क्वालिटी वगैरे बघून घ्या. गाडी ही आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच येत्या बुधवारी परवाच्या दिवशी गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे छोटू शेठ, त्याचबरोबर साहेबू शेठ यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे शेळ्या घ्यायला भेटतील. मित्रांनो, जवळपास तीस शेळ्या तुम्हाला गाभणी एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये जे वेतं असणार आहे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या टोटल बघायला भेटणार आहे. एकूण सत्तर शेळींचं माप आहे. सत्तरपैकी तीस शेळ्या गाभणी आहेत, बाकी चाळीस शेळ्या तुम्हाला दुधाच्या बघायला भेटणार आहेत. हे बघा शेळींचं माप बघा. जागावर खरेदी करताना मित्रांनो क्वालिटी वगैरे बघा, खाली गड्डे वगैरे बघा शेळींचे. गाभणी शेळ्या मित्रांनो बघा तुम्ही, गाभणी शेळींची क्वालिटी बघा, ते माप बघा कुठं चाललं एकदम मित्रांनो उंच पूर्ण लांब लचक माप तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा शेळींची हाईट वगैरे, ही लाल शेळी बघा केवढी भारी शेळी आहे, तुम्ही बघू शकता. तिकडे पलीकडे पण त्या शेळ्या बघा मित्रांनो, त्या पण चांगल्या शेळ्या आहे. या बघा पक्क्या तोलावाटच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा जवळ आलेल्या शेळ्या आहे मित्रांनो. या बघा शेळींची क्वालिटी, केस वगैरे सगळे कापले गेलेले आहेत, नवीन केस आलेले आहेत. आता हे बघा कास उचकून दाखवता बघा मित्रांनो, मोजून फक्त दुसऱ्या वेताची शेळी बघा तुम्ही, कास वगैरे बघा मोजून दुसऱ्या वेतातली शेळी एकदम नरम. आता हिला पण बघा तोलाडची शेळी आहे बघा, ही पण ही तिसऱ्यामध्ये असेल तोलाडची शेळी मित्रांनो बघा तुम्ही, फुल तोलाडची सडा निपून दाखवता ते सगळ्या गोष्टी मित्रांनो एक नंबर. शेळ्या खरेदी करताना तुम्ही तुमच्या मर्जीने शेळ्या खरेदी करू शकता, काही टेन्शन नाही. तुम्हाला ज्या पटल्या त्या शेळ्या तुम्ही घेऊ शकता. बघा तोलाडची शेळी मित्रांनो, माप बघा एक नंबर साफसुथरी कास एकदम, सड बघा सड पारंब्या सारखे आहे मित्रांनो, काहीच थोडीफार खालवर सड नाही आहेत, सारखे सड. आता ह्या बघा, ह्या पण तुम्हाला बघायला भेटेल. बघा या शेळ्या प्रत्येक खरेदी मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. जनलेल्या शेळ्या दिसतात या. हे बघा मित्रांनो कास कशी लागलेली आहे बघा, जनलेली शेळी बघा, वल्ली जनलेली घाण लागलेली आहे बघा तुम्ही शेळीला, वल्ली जनलेली शेळी. त्याच्यानंतर ही बघा इकडे, ही पण जनलेली शेळी बघा. टोटल चाळीस शेळ्या जनलेल्या आहे मित्रांनो. सगळे सौदे शूट नाही करतायत, जे काही शूट करता आलेले ते तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोट पोहोचवतोय. हे बघा काशी कशा लागलेल्या काशी मित्रांनो. आता यांना काय तुंबवलेलं नाही आहे, हे तिकडे खरेदी करतानाचे मित्रांनो व्हिडिओ आहेत. आता एका बाजारात नाही, तिकडे तिकडे शेतामध्ये जाऊन खरेदी करताय, लोकांच्या शेतात जाऊन, वावरात जाऊन, त्याच्यानंतर जंगलात जाऊन खरेदी करताय. तुम्ही बघू शकता या शेळ्या बघा, जनलेल्या शेळीची क्वालिटी बघा.
हे बघा, तर टोटल सत्तर शेळी मित्रांनो अशी तुम्ही बघू शकतात. जवळपास साडेचार मिनिटाचा वरती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मोबाईल नंबर दिलेला आहे, छोटू शेट यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, साहेबू शेट यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जर एकाचा फोन नाही लागला, कोण नाही उचलला, दुसऱ्याला कॉल करा. गाडी आठ जानेवारीला येणार आहे. दोन दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतो, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला पैशाचा बजेट असेल, गाडी गोडीचा बजेट असेल, टोटल होऊन जाईल तुमच्याला. बघा शेळींचं माप वगैरे एक नंबर माप आहे मित्रांनो. बघा क्वालिटी. आता याच्यात पण बघा तुम्हाला, हे बघा माप केवढं जाड माप आहे मित्रांनो. बघा तुम्ही, बघा या शेळ्या उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. बघा एक नंबर क्वालिटी. बघा संपूर्ण शेळ्या मित्रांनो चाळीसगावमध्ये येत आहे. बघा कसं जाड चटक मित्रांनो, एकदम डबल हड्डी शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो, दुधासाठी ज्या चांगल्या राहतील. तिसऱ्या तिसऱ्या वेतातल्या शेळ्या मित्रांनो, दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्हाला या घ्यायला भेटणार आहे. बघा या संपूर्ण शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहेत. खाली कासी बघा, तोलावाटच्या शेळ्या मित्रांनो. बघा तुम्ही लांब लचक माप, शिंगडी वगैरे एकदम बारीक चेहरापट्टी एक नंबर देखणं. बघून घ्या शिंगड्या, चाल बघा शेळींची मित्रांनो तुम्ही, एकदम चत्र्या शेळ्या, साफसुथऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील, घ्यायला भेटतील. हे बघा शेळ्या, तोलावरच्या शेळ्या मित्रांनो. टोटली त्यांचं कडप आहे जे त्यांनी खरेदी केलेलं आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि खरेदीला या.